मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या जे गाडीमध्ये लोड होत आहे ते सिमेंट आहे 40 बॅग. हा मित्रांनो, 40 बॅग, 50 किलोची एक बॅग आहे. तो जो लोड होत आहे तो 2 टन होत आहे. 14-14च्या मागं 2 थप्पे लावलेले आहे आणि 12 सिमेंटचे बॅग मागे लावलेले आहे. तर हा लोड 2 टन होतो मित्रांनो. तर 2 टन लोड आपली गाडी नेते, कारण मी जे पाट्याचं काम केलेलं आहे ते पाटे एक एक पाटा वाढवलेला आहे आणि बेंडसुद्धा केलेला आहे. 2.5 टनाचा बेंड मारलेला आहे. Mahindra Supro mini traffic truck 2 ton load नेऊ शकते मित्रांनो. तुम्ही बघू शकता गाडीमध्ये आता सिमेंट लोड होत आहे. मागे 12ची थप्पी लागेल, पुढे 14-14ची थप्पी आहे. तर याच्यातही आपली गाडी आरामशीर जाते, काहीच अडचण नाही मित्रांनो. ते वरती चढायचं आहे, बघा स्मूथ चालते गाडी, एवढं काही गाडीला हे होत नाही, फक्त थोडं पिकअप कमी करते कारण लोड 2 टन आहे. म्हणजे विचार करायचा असेल 2 टन पासिंग आपली 900 किलोच पासिंग आहे, त्याच्यात आपली 250 ते 300 किलो गाडीची बॉडी आहे, लोखंड वगैरे धरून का मागची बॉडी. याच्यामध्ये सुद्धा गाडी चांगली चालते आपली. तर साईटवरती आपण गाडी घेऊन आलेलो आहे. आता येथे आपलं सिमेंट खाली होईल, हे बघू शकता तुम्ही आपली गाडी पुढे. आता मित्रांनो तुम्हाला जे पाट्याची कंडिशन आहे ती दाखवतो मी. हे बघा टायर आणि पाटे, आपण एक एक पाटा वाढवलेला आहे मागचे पुढचे. हे बघा गाडीचे घुटकेसुद्धा टेकलेले नाही खाली चेसेसला. आणि हे टायरची कंडिशन बघू शकता तुम्ही, 2 टन लोड टाकल्यावरती. तर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.